मानी शेतकरी संघटनेच्या वतीने पंढरपूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे यामध्ये प्रामुख्यानं आम्ही पंढरपूर तालुक्यातील महापूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या पंचनामे त्यानंतर शेतकऱ्याच्या ऊसातून कपात होणारे पंधरा रुपये आणि यासह विविध मागण्यांवर आम्ही निवेदन दिलेलं आहे आज तालुक्यातील विविध गावातून आम्हाला फोन येत आहेत की शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करत असताना तलाठी आणि कृषी सहाय्यक लोक वेगवेगळे नियम आटी सांगून शेतकऱ्याची अडवणूक करत आहेत खरंतर मे महिन्यापासून पाऊस सुरू असल्यामुळं शेतात उभा असलेलं कोणतंही पीक असू द्या ऊस असो मका असो केळी असो द्राक्षे असो किंवा अन्य कोणतीही पिकं असू द्या त्यावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे परंतु वेगवेगळ्या वेग नियम आटी लावून कमीत कमी शेतकऱ्यांना पैसे पोचवण्याचं काम हे लोक करत आहेत आणि या तलाटी आणि कृषी सहाय्यकांना त्यांच्या हाताखालच्या सगळ्या लोकांना मी आज या ठिकाणाहून इशारा देतो तुम्ही जर आम्हाला अडचणीत आमच्या जखमीवर मीठ सोडत असाल तर आम्हीसुद्धा इथून पुढं तुम्हाला नियमातच काम करायला लावणार आहे तलाट्याला कृषी सहाय्यकाला गावामध्ये किती वाजता यायचं आणि किती वाजता माघारी जायचं यासुद्धा शासनाच्या नियम आहेत आणि त्या नियमात राहूनच वर्षभर तुम्हाला काम करावं लागेल तुम्ही जर आम्हाला नियम दाखवत राहिला तर आम्हीसुद्धा आता शेतकऱ्याची पोरं तलाठी कार्यालयासमोर वर्षभर आम्ही रोज सकाळी किती वाजता तलाठी गावात येतो रोज सकाळी कृषी सहाय्यक किती वाजता गावात येतो शासनाच्या विविध योजना हे शेतकऱ्यांपर्यंत कसे पोचवतात कोण नोंदी लावायला पैसे घेतो खरेदी झाल्यानंतर किती पैसे मागतात आणि शेतकऱ्याच्या सहाडं काढण्यासाठी किती पैसे मागतात उतारा काढण्यासाठी किती पैसे मागतात या लोकांना सुद्धा आता आम्ही अँटी स्वस्त बसणार नाही आमच्या अडचणीत जर तुम्ही आमची चेष्टा केली तर तुम्हाला सुद्धा कायद्यातच वागावं लागेल हा आमचा इशारा आहे पंधरा रुपयाच्या संदर्भामध्ये तो जो चाललेला निर्णय राज्य शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी ऊस बिलातून कपात केली अशा बातम्या कानावर येत आहे खर तर ही गोष्ट संताप आणणारी आहे कारण शेतकरी नुकसानीत अडचणीत आलेला आहे शेतकऱ्याचा ऊस पावसामुळे जो हुबा आहे त्याला मूळकूस लागली आहे जो नदी काठाला आहे तो बुडलेला आहे त्याचा अपेक्षित उत्पन्न येणार नाही त्यात घट झालेली आहे आणि अजून त्याच्याच ऊसाच्या बिलातून कपात करून तुम्ही देणार असाल तर मग तुम्ही आम्हाला मदतच देऊ नका आम्हाला गांजा आणि आपू लावायची परवानगी द्या आम्ही तुम्हाला कोणतीही मदत मागत नाही फळबागासाठी कुठल्या कुठल्या ह्याच्या संदर्भावर पंचनामे करण्यासाठी आता द्राक्षाचे आणि डाळिंबाचे पंचनामे करण्यासुद्धा हे अधिकारी टाळाटाळ करत आहेत ते सांगत आहेत की फळावर बाग नाही परंतु बाग फळावर येण्याआधी त्याची पूर्वतयारी होणं गरजेचं असते त्याला गावखात घालणं असेल त्याला ताण देणं असेल त्या ठिकाणी त्याची नवती काढणं असेल त्याची फुलगळ पानगळ करणं या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याशिवाय निसर्गानं साथ दिल्याशिवाय पुढचं पीक शेतकऱ्याच्या हातात येत नसतं त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं सरसकट पंचनामं झालं पाहिजे शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपयाची मदत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आपली भूमिका काय असेल जर सगळं मान्य आज राजू शेट्टी साहेब सोलापूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत आहेत जर सरकारने शेतकऱ्यांसाठी समाधानकारक निर्णय नाही घेतले तर आम्ही सर्व राज्यभर शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरू आणि या सरकारला आणि या मंत्र्यांना बसणार नाही खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी घेऊन येत आहे सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेन्स असणारी समृद्धी पिट पिठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्तीस उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध व्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उट बस करण्यास सुलभ किंवा कोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी अॅग्रेवेट प्लस समृद्धी अॅग्रेवेट एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी दे। फार्म इक्विपमेंट मधील कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशील खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट